परिचयाचे कामगार नेते माननीय shashankrao या ठिकाणी आहेत. नक्की यांचा विषय काय आहे? बेमुदत संप करण्यासाठी ते त्यांच्या कार्यालयामध्ये ते बसलेले आहेत. त्यांचे विषय काय आहेत, कोणत्या मागण्या आहेत, आपण प्रत्यक्षात त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, आपल्या मूळ मागण्या काय आहेत त्या जरा सांगा.
असं आहे की BSTने स्वमालकीच्या 3337 बस गाड्या कायमस्वरूपी राखाव्यात. जे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत, 3-3 वर्ष झाली त्यांना त्यांची ग्रॅज्युटी मिळालेली नाही, ती ग्रॅज्युटी त्यांना तातडीने मिळावी. तसंच जे कामावर रुजू आहे त्या कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोगाच्या अनुषंगाने त्यांचा वेतन करार होणं, कारण मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार, अन्य महानगरपालिका इथे सर्वीकडे 7वा वेतन आहे, पण आमच्या कर्मचाऱ्यांना तो दिला गेलेला नाही, तो दिला गेला पाहिजे. त्याचबरोबर जे वेटलीस म्हणजेच कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत, कायद्याप्रमाणे त्यांना समान कामाला समान दाम हे दिलं गेलं पाहिजे, अशा मागण्या आहेत. त्याचबरोबर जो विद्युत पुरवठा आहे त्या विद्युत पुरवठ्यामध्ये जे CL casual labour कामगार जे 2010ला परमनंट झाले आणि 2024 आणि तदनंतर परमनंट झाले, त्यांची सुधारित वेतन निश्चिती करण्यात यावी आणि BSTचा अर्थसंकल्प हा मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य अर्थसंकल्पात विलीन करावा, या मागण्या. आणि सातत्याने निवेदन दिले गेले पण कुठेही सकारात्मक निर्णय घेतला नाही आणि म्हणून लोकांना त्रास न देता आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याच्या हेतूने हे बेमुदत उपोषणाचं आंदोलन सुरू केलेलं आहे.
सरकारने उपोषण किंवा संप करण्यासाठी एकमेव जागा अशी राखीव ठेवलेली आहे आझाद मैदान. आपण आझाद मैदानावरती संप न करता आपण आपल्या कार्यालयामध्ये उपोषण करता, याचं कारण काय?
कारण आझाद मैदानमध्ये नियमाप्रमाणे तुम्हाला संध्याकाळी 5 वाजता मैदान खाली करावं लागतं आणि मग बेमुदत आंदोलन तुम्ही कसं करणार आहात? आणि उपोषणामध्ये तुम्ही 5ला घरी जाऊन परत येणं काही त्याला काही अर्थ नसतो. आणि म्हणून आमचं कार्यालय आहे आणि कार्यालयामध्ये हे बेमुदत उपोषणाचं आंदोलन सुरू केलेलं आहे. कोणालाही त्रास नाही, कुठेही कायदा सुव्यवस्थेला त्रास नाही आणि कुठेही कायदा न मोडता आमचं आंदोलन आम्ही शांततेमयरित्या करत आहोत.
प्रशासन किंवा सरकारच्या माध्यमातून कोणी आपल्याला भेट दिली का?
अद्याप कोणी नाही.
समजा या आपल्या संपाची पुढील रणनीती काय असणार? समजा कोणी शिष्टमंडळ आठवडाभरामध्ये आपली नाही भेट घेतली तर?
आमची अपेक्षा आहे की प्रशासन याची दखल घेईल आणि लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेईल. आणि आमचा निर्णय झालेला आहे की जोपर्यंत सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील.
हे होते आपल्यासोबत रोखठोक असे कामगार नेते शशांकराव. जोपर्यंत सरकारचा ठोस आम्हाला उत्तर किंवा आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. पाहत राहा 24 divyamaharashtranews Mumbai.